Hello everyone,
Finally we are here.
So एका रॉ व्लॉगला चालू करतो आहोत. रँडम जे काय मुवमेंट्स येतील ते कॅप्चर करणार आहे. Going to Singapore from Mumbai आणि T2 Mumbai इंटरनॅशनलला फर्स्ट टाईम मी आलो आहे एअरपोर्टला. Bags ready. So आता 8 वाजलेत, एअरपोर्टला मी पोचलेलो आहोत. आता मला जायचं आहे गेट नंबर 8ला. सिंगापूर एअरलाईन्सची फ्लाईट आहे आपली. बॅगेज चेक करून, इमिग्रेशन करून, सगळ्या प्रोसेस एकदम स्मूथली होऊन आतमध्ये आलेलो आहे. 48 नंबर गेटला फ्लाईट येईल सिंगापूर एअरलाईन्स आणि आता वाजता आहेत ऑलमोस्ट 8:45. 2 तास आहेत फ्लाईटसाठी. सो मॅगडी पण आहे इथे आणि सगळेच ब्रँड्स आहेत इथे एअरपोर्टवरती. 2 तास आहेत, फिरू शकतो, खाऊ शकतो. आता रिलॅक्स झालो, थोडा नर्वसनेस होता बट सर्व all okay. First international immigration was good.
Waiting for boarding our first international flight.
चेहरे पे स्माइल होनी चाहिए क्योंकि आप सिंगापुर एयरलाइंस बोर्ड कर रहे हो. Yes, here it is. अब समय आ चुका है फ्लाइट बोर्ड करने का.
Let's go.
It's 10:50, अजून 40 मिनिट्स आहेत. आम्ही पुढे जातो आहोत आता. हे बघा, एअर इंडियाची छान फ्लाईट आहे. 11:30ची फ्लाईट ऑन टाईम दाखवते आहे. बघूयात काय आहे. सिंगापूर एअरलाईन्सचा एक्सपिरियन्स बघूयात कसा आहे. फ्लाईटमध्ये एंटर केला आहे आणि यांनी मला असं वाटलं चॉकलेट दिलेत, पण हे हेडफोन्स आहेत. 10 minutes to board the flight.
During takeoff and landing.
It's mostly good weather. However, for your own safety and comfort, we do advise you have your seatbelts fastened while seated, though you are free to move the cabin as long as the seat.
जेवण आलेलं आहे एका तासानंतर आणि मी आणि सन्स लाईक खरंच येणार आहे की नाही, but here it is.
We were doubtful for a
Yeah, but आलेलं आहे जेवण. हे आपला टीव्ही आणि जेवणाचा मेनू काय आहे सन सांगेल आपल्याला. एक व्हेज, एक नॉनव्हेज घेतलेला आहे. This is non-veg salad.
wow, it is a salad. It is a chicken salad and this is pasta.
अजून काय? Okay,
Pasta, a pastry, I guess, and papad.
pasta, pastry, okay, papad, उन्हाळी पापड. इकडे काय आहे?
Veg salad असेल.
ओके,
राईस आहे.
राईस, सलाड. आता आम्ही वाजलेले आहेत 12:40 Indian time.
अपने मोबाइल फोन और टैबलेट का इस्तेमाल कर सकते हैं। कृपया अपनी सीट पर तब तक अपनी सीट पेटी लगाकर बैठे रहें जब तक कि सीट बेल्ट का साइन बंद न कर दिया जाए।
So we are landed in Singapore. Welcome to Singapore. So सिंगापूरला land केलं आहे आम्ही आणि आम्ही लगेच कुठे भेटेल हे शोधणार आहोत. कार्ड फिल करायचं आहे अँड आता कोणती?
आपलं लगेच जर येऊन गेलं असेल तर.
हो, सन्स बॅग आली. गुड. माझी आली, तुझी कुठे?
हम्म. ना
सो इमिग्रेशन क्लिअर, सिंगापूरमध्ये ऑफिशियली एंटर केलेलं आहे.
तर SG arrival card तुम्हाला पहिले तर सिंगापूर एअरलाईन्समधून फ्लाईटमधून उतरल्यानंतर तुमचं SG arrival card तुम्हाला तिथे स्कॅन करायचं असतं, जे की मी घरूनच फिल करून आलो होतो, बट ते इथे पासपोर्टला स्कॅन करत नव्हतं, त्याच्यामुळे मला पुन्हा एकदा ते फिल करावं लागलं. फिल केल्यानंतर, पासपोर्ट स्कॅन केल्यानंतर इमिग्रेशन झालं आणि इमिग्रेशन झाल्यानंतर तुम्हाला तुमची बॅग कलेक्ट करता येते. आणि मग बॅग कलेक्ट केली. आता कॅबने जायचं की मेट्रोने जायचं ते आम्ही फाइंड आउट करतो आहोत आणि जाता जाता ज्वेल्स पण बघून जाणार आहोत. This is a Singapore airport. तर चांगला झाला प्रवास सिंगापूर एअरलाईन्समधून. आता करूयात एक्सप्लोअर सिंगापूर.
हाय.
कसा होता तुझा प्रवास?
खूप छान होता, छान झोप लागली.
ओके, सो आता चालत चालत ज्वेल्सला चाललेलो आहोत. हे रोड आहेत सिंगापूरचे. नाव या डोममध्ये आपण ज्वेल्समध्ये एंटर करू. सो सगळे शॉप्स क्लोज आहेत आता ज्वेल्समध्ये. 9 वाजलेले आहेत. तर पण परत एकदा यावं लागेल सगळं काही बघायला. जस्ट लाईक अ मॉल छान आहे इथे ज्वेल. हे बघा, वाव. हा वॉटरफॉल बंद आहे. हा सकाळी 10 वाजता चालू होतो आणि आता 8:30 झालेत, त्याच्यामुळे तो बंद आहे. अनफॉर्च्युनेटली आम्हाला तो बघता नाही येणार, पुन्हा यावं लागेल. But this is it Jewel. So आम्ही
आम्ही आता आहोत मेट्रो ट्रेनमध्ये.
येस MRT. मी $10ला दोघांनासाठी इझी लिंक कार्ड घेतलं, त्याच्यामध्ये $5चा टॉपअप भेटला.
तनामेरावरून पाया लेबरसाठी मेट्रो पकडली.
ओके,
ओके, त्याच्यानंतर आपण मेट्रो पाया लेबरवरून ची मेट्रो पकडली, जिथे आपल्याला ऑन the way भीषण लागणार आहे.
सगळे असे लेफ्टला उभे राहतात रेड लाईनच्या इथे. पहिले खालती बाहेर येणारे लोक येतील, then आम्ही एंटर करू आतमध्ये. आणि सगळे असे एकदम लाईनशीर चालतात इकडे, कोणी एकमेकांना असं धक्का मारून नाही चालत. ते बघा, पहिले बाहेर येणारे येतील आणि मग आता आम्ही आतमध्ये जाऊ.
सो आता MRT स्टेशनला आहे, इथून आम्हाला बसने पुढे जायचं आहे. आणि इथे आता जस्ट मी $12ला सिम कार्ड बाय केलेला आहे, फोनमध्ये टाकलेला आहे, त्याचा हॉटस्पॉट चालू केलेला आहे आणि 100 GB data मला भेटलेला आहे. आता मी एका बस, आता कुठे जायचं आपल्याला?
Bishan Street 24.
okay, कितवा स्टॉप आहे?
Third.
Third stop. Fish market, पापलेट $15. Gayu say hi here.
आणि ते त्यांना ट्रेनचं ते लाईन पटकन नाही समजत. आपण आतून आलो, हे बाहेरून झालं.
Hello everyone, welcome to another part of this vlog. तर सिंगापूरमध्ये आम्ही आलो, घरी आलो, फ्रेश झालो, छान झोप काढली आणि आता आम्ही आजचा डे 1 आहे, बाहेर काही फिरायला चाललेलो आहोत आणि आता एका MRT स्टेशनला आलेलो आहोत. सो आज आपण गार्डन्स बाय the बे आणि मरीना बे जमलं तर एक्सप्लोअर करणार आहोत आणि सिंगापूरमध्ये आम्हाला एक्सप्लोअर करवती आहे Gayatri. Hi Gayu, say hi here here. हो, एक्सक्लुझिव्हली ती आम्हाला फिरवती आहे सगळीकडे.
हा नाही, हे जे
धोबी घाट या मेट्रो स्टेशनला, तिथून आपण गार्डन्स बाय the बे बघायला चाललेलो आहोत. तर आपल्या मुंबईतसुद्धा धोबी घाट आहे आणि सिंगापूरसुद्धा, सिंगापूरमध्ये धोबी घाट असा एक आहे. सर आता आपण ते एक्सप्लोअर करूयात. So metro is here. आधी लोक बाहेर येतील, त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये जाऊ. सो आलेलो आहोत आपण गार्डन्स बाय the बे. ओ हो, वाव. सो आपण आलेलो आहोत आयकॉनिक मरीना बे सिंगापूर हॉटेल. हे बघा ती बोट, अजून त्याचं छान व्ह्यू तुम्हाला मी दाखवतो पुढे. आता आपण वॉक करत चाललेलो आहोत. सो छान फाउंटेन आहे समोर, हे बघा.
किती सुंदर आहे इथे वॉकसाठी. आयकॉनिक मरीना बेच्या समोर हा Gardens by the Bay area. So समोर दिसतोय सिंगापूर फ्लायर, तिथे पण आपण जाऊ टाईम राहिला तर. Let's see.
Sunflower, no,
The side by side or just above. If we go here and put a bell.
So आता आपण जिथे वॉक करतो आहोत तो फ्री एंट्री आहे. वरती क्लाउड फॉरेस्ट आहे, डोम आहे, त्याच्यासाठी तुम्हाला पेड एंट्री आहे. ती अजून आपण घेतलेली नाही आहे because तिथे 30 मिनिट्सचा वेटिंग होता. त्याच्यामुळे बोललो जो फ्री ॲक्सेस आहे तो आधी आपण एक्सप्लोअर करू, डे टाईममध्ये फोटोज काढू, नंतर मग तिकीट्स काढू. खूप सुंदर आहे. हो हो, आपण तिथे खाली होतो, तिथून वरती आलो इथे त्या ब्रिजवरती. अच्छा, तिथे. सो या मॉलमध्ये सगळ्या प्रकारचे लक्झरियस ब्रँड्स आहेत. आणि सन्स, तुला कुठे शॉपिंग करायची आहे? तर सन्स नाही बोललेली आहे शॉपिंगसाठी, काही हरकत नाही. सन्स, कुठे आलो आपण?
Mall with a river inside.
आता आपण मॉलमध्ये आहोत आणि मॉलमध्ये छोटीशी रिव्हर आहे आणि बोटिंग सुरू आहे. तुम्हाला दाखवतो, हे बघा.
कोर्ट आहे तो.
हां,
त्याचा पुढचा जो ते बिल्डिंग आहे ती लास्ट टाइमचं सुप्रीम कोर्ट आहे.
अच्छा, हे सगळे ऑफिसेस आहेत का? JP Morgan, WeWork.
हे सगळे ऑफिसर्स आहेत. मग ते Fullerton hotel ना लास्ट टाइम इकडचा पोस्ट ऑफिस असायचा, मग आता तो हॉटेल करून टाकलाय त्यांनी.
Okay, अच्छा.
WeWork.
आणि हा एरियाला काय बोलतो आपण इथे जे आपण आहोत?
कुठला? इथे हा मरीना बेचा एरिया आहे. मरीना बे सँड्सचा जो शॉप्सचा हे आहे ना, ते एरिया आहे.
ओके.
त्या साईडला हे आहे.
आणि इथे तो ॲपल स्टोअर आहे, फ्लोटिंग ॲपल स्टोअर.
बनवलाय.
हेलिक्स ब्रिजवरती आलेलो आहोत आपण. हे बघा, लोक इथे जॉग करतायत, वॉक करतायत. इथे थोडा फ्लोटिंग प्लॅटफॉर्मचा अंडर कन्स्ट्रक्शन साईट आहे.
हे पॅन पॅसिफिक हॉटेल आहे, तिथे ती देदानादनची हे झालेली.
ओके, आहोत. समोर हॉटेल आहे मरीना बे आणि हा आयकॉनिक सिम्बॉल जो तुम्ही सिंगापूरच्या प्रत्येक फोटोजमध्ये किंवा याच्यामध्ये बघितला असेल. स्वतः मी आलेलो आहे सिंगापूरच्या CBD एरियामध्ये. सगळे बिझनेस पार्क्स, ऑफिसेस इथे आहेत, करेक्ट?
पूर्ण कॉर्पोरेट इकडे बघायला मिळेल, ऑल the corporate office.
हां, Like कार्सचं पण मर्सिडीज, लॅम्बॉर्गिनी खूप फ्रिक्वेंटली स्पॉट होते इथे.
मोठे असतात.
ओ हो, क्रॅप. सो मेट्रोने आता आपण आलेलो आहोत चायना टाऊनला. तर बघूया चायना टाऊन कसं आहे. टडा! जसं की चायनीज दुकानं, Chinese food and everything, shopping, gift shop.
एंडला टेम्पल आहे, हे Indian temple.
Okay, सगळे इथे इंडियन शॉप्स, फूड, शॉपिंग करू शकता तुम्ही. सो आहे लिटल इंडियाचा shopping mart. Onion uttappa, Mysore masala. So आमचं जेवण आलेलं आहे. सन्स, गायू, मामी, मामी आहे. Bananas, 6 bananas for $2.3. आम्ही एका सुपर मार्केटमध्ये आलो आहे सिंगापूरच्या पण आहे.
Like for 2 190, म्हणजे $2 पकड, 120 रुपयाला एक पॅक.
120ला. अच्छा, हां, मग ठीक आहे ना. म्हणजे काय मुस्ताफा सुपर मार्केटमध्ये आपण आलेलो आहोत आणि इथे सगळे गोष्टी आहेत, ब्रेड्स.